आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा दर्शन द्याओ मला न चरणी आलो तुझ्या. पांडुरंगा दर्शन द्याओ मला न चरणी आलो तुला. कपाळी लावून चंदन टिळा, कपाळी लावून चंदन टिळा, दारात आलाय गोपाळ मेळा, दारात आलाय गोपाळ मेळा. पांडुरंगा दर्शन द्याओ मला न चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा दर्शन द्याओ मला न चरणी आलो तुला. तुझ्या नावाचा महिमा मोठा, तुझ्या नावाचा महिमा मोठा, आनंदाला नाही तोटा, आनंदा नाही तोटा. पांडुरंगा दर्शन द्यावो मला न चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा दर्शन द्यावो मला न चरणी आलो तुला. तू का म्हणे पंढरीला जावे, तू का म्हणे पंढरीला जा, विठू रखुमाईचे दर्शन घ्यावे, विठू रखुमाईचे दर्शन घ्यावे. पांडुरंगा दर्शन द्यावो मला न चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा दर्शन द्यावो मला न चरणी आलो तुला. पांडुरंगा दर्शन द्यावो मला न चरणी आलो तुला.